इंडियन ॲग्रोचा शेतकरी पॅटर्न आहे. लाईव्ह डेमो असतो आपल्याकडे, लाईव्ह डेमो, ते बी डायरेक्ट कोळप्यावर उभा राहून. महाराष्ट्रात कुठंच नाही, फक्त इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला. कसा आहे दणका, नाद करायचा नाही. तर आधुनिक कोळपणी यंत्राचं डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आपल्यासाठी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. तर कोळपणी खुरपणी डवरणी यंत्राचं डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र असल्यामुळं सिंगल पासवाले, डबल पासवाले, तीन पासवाले सर्वच प्रकारचे कोळपणी यंत्र तुम्हाला या ठिकाणी मिळतात. तर पेरणीच्या साईजनुसार दोन चाकातले पाठीमागच्या तीनही पासांमधले अंतर कमी जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्याला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे.